नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा नवीन अशा भागामध्ये, ज्या ठिकाणी आपण DMER अंतर्गत ज्यांनी ज्यांनी औषध निर्माता या पदासाठी अर्ज केला आहे, तर सर्वात जास्त प्रश्न ज्या तुम्हाला भागावर विचारण्यात येणार आहेत तो भाग म्हणजे तांत्रिक. सो ते आपण या ठिकाणी कव्हर करत आहोत. सो ऑलरेडी आपण खूप सारे भाग पाहिलेत, आजचाही भाग तशाच पद्धतीनं होणार आहे. सो 25वा हा भाग या ठिकाणी आज आपण कव्हर करणार आहोत. सो सिलेबस फार मोठा आहे आणि वेळ फार कमी उरलेला आहे. सो या कमी वेळेत जास्तीत जास्त जर तयारी वगैरे करायची असेल तर माझ्याकडे अशाच पद्धतीचे MCQs PDF स्वरूपामध्ये आहेत, पेड आहेत, परवडेल अशी फी आहे. सो ज्यांना कोणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या. आणि परत परत सांगतोय, फक्त हे तुम्हाला याच पदभरतीसाठी मर्यादित नसून महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठंही अर्ज केलात तर या सर्व पदभरतीसाठी तुम्हाला हे उपयोगी पडेल आणि वारंवार जसे जसे अपडेट वगैरे सुद्धा होत जातील. ओके, हां, तर आता सुरू करूयात आणि नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करून घ्या. तर बघा, ओके, हां, काही प्रश्न रिपीट होतील, असू द्या, कारण का आपली तयारीच अशी झालेली आहे की कुठलाही प्रश्न आपल्याला रिपीटेड वाटतो, कारण का ऑलरेडी आपण कव्हर केलं आहे डिस्क्रिप्शनमध्ये असो किंवा रॅपिड फायर. सो आजसुद्धा त्याच पद्धतीचं असेल. आता हे क्वेश्चन नंबरकडे इग्नोर करा, कारण का काही तुम्हाला सिलेबसला आधारित प्रश्न होते, काही वेगवेगळे होते, सो ते स्किप केले आहेत. तर बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, याच्यामध्ये दिला आहे की उच्च रक्तदाबासाठी वापरली जाणारी कच्ची औषध म्हटलं आहे. सो याच्यामध्ये कच्ची औषध जे आहे ते स्पेशली करून कटेकू हे यूज केलं जातं, हा नोट डाऊन करून घ्या. परत भारतीय लिकोरिस या नावानं ओळखलं जाणारं काय आहे, तर त्याला जे आहे ते स्पेशली एक टर्म्स वगैरे आहे, तर जे अब्रस पिकॅटोरियस असतं त्याला भारतीय लिकोरिस या नावानं ओळखतात. परत सायक्लो युडस्मॉल एक अँटीबायोटिक पदार्थ खालीलपासून मिळतो किंवा खालील पदार्थापासून वगैरे मिळतो असा प्रश्न आहे, तर ते थोडं नोट डाऊन करून घ्या. तर रेड ॲल्जी जी असते ना, तर त्यापासून हा अँटीबायोटिक पदार्थ मिळत असतो. त्यानंतर काय दिले की ॲश मूल्याचा वापर खालील गोष्टी शोधण्यासाठी केला जातो, फक्त एक वगळता म्हटलं आहे. ओके, तर लक्षात ठेवा, यातलं जर बघितलं तर विघटित उत्पादन जे आहे ते सोडून बाकीचं जे आहे कमी दर्जाचं उत्पादन, निष्क्रिय औषधे, परत जास्त मातीतले पदार्थ, हे सगळं शोधण्यासाठी या ॲश मूल्याचा वापर त्या ठिकाणी करतात, बट याच्यासाठी करत नाहीत. ओके, परत काय दिले की कार्डिओमॅओपॅथीच्या उपचारात वापरल्या जाणाऱ्या फार्कोसिनचा प्रकार वगैरे आपल्याला विचारला आहे. तर याच्यामध्ये जो काही प्रकार यूज केला जातो तर ते डायटर्पिन आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्यानंतर परत लिग्निन संयुगाची निर्मिती होते कोणत्या ठिकाणी वगैरे असं म्हटले. हां, काही प्रश्न आहेत बायोलॉजिकली, ते सोडून द्या वाटल्यास. हां, ते सांगेन, बट जरी असेल तरी नोट डाऊन करू शकता. परत उच्च सांद्रतेत निवडक गवतनाशक व तणनाशक हे सुद्धा स्किप करा. हां, परत हां, रिसेप्टर्सचं अस्तित्व कोणी सिद्ध केलं? लक्षात ठेवा, रिसेप्टर्सचं जे काही अस्तित्व आहे ना ते सिद्ध केलं आहे जेम्स लॅगली यांनी केलेलं आहे. हे फार टॉप IMP महत्त्वाचा प्रश्न आहे, GKमध्ये वगैरे वळणार आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके, हां, परत पुढं बघा की एरिथ्रो पोइसिसमध्ये सर्वात मूळ पेशी, तर याच्यामध्ये सर्वात मूळ पेशी असणारा जो आहे तो स्पेशली हा स्टेम सेल्स असतो. त्यानंतर कोलेजिनच्या निर्मितीसाठी कोणत्या विटॅमिनची आवश्यकता आहे जे मुख्य हाडांचं प्रतिनिधी आहे? तर हे स्पेशली सगळ्यांना माहीत असेल, हे कुठलं येईल? विटॅमिन डी वगैरे याच्यामध्ये वळतं. ओके, हां, सी सुद्धा येतं ना, कोलेजन म्हटले, कोलेजिनच्या, हां, कोलेजिनसाठी सी आहे, हां, कॅल्शियमसाठी डी आहे. हां, परत पुढं काय दिले? काही डाऊट असतील अवश्य कमेंट करून द्या. खालीलपैकी इनहिबिटरी न्यूरोट्रान्समीटर कुठला? तर खालीलपैकी जो काही इनहिबिटरी न्यूरोट्रान्समीटर आहे तर त्याचं नाव ग्लायसिन जे आहे ते त्याच्यामध्ये वळतं, इनहिबिटरी न्यूरोट्रान्समीटर. परत इस्ट्रोजन खालीलपैकी कशावर कार्य वगैरे करतं? तर याच्यामध्ये जे इस्ट्रोजन असतं ना तर ते स्पेशली न्यूक्लिअर रिसेप्टर्स आहे त्याच्यावर कार्य वगैरे खोलील कार्य करतं खालीलवर. परत टाईप फर्स्ट ॲनाफिलॅक्टिक प्रतिक्रिया ADR ना, हां, ॲनाफिलॅक्सिसद्वारे मध्यस्थ केली जाते. तर ही जी काही प्रतिक्रिया आहे तर ती जी आहे ती मध्यस्थ केली जाते, तर कशाद्वारे करतात? तर ते स्पेशली करून इम्युनोग्लोबिन ई अँटीबॉडीज जे असतात ना त्याच्याद्वारे केली जाते. ओके, परत डोस रिस्पॉन्स कव्हरची स्थिती डोस अक्षावर म्हणजेच निर्देशांक ते काय दर्शवितो वगैरे, तर तो स्पेशली करून ते काय दर्शवतो? औषधांचं सामर्थ्य किंवा ड्रग पोटेन्सी ते दर्शविण्याचं काम करतं. परत काय दिले की ज्याचे औषध अँटोरोहॅप्टिक सायकलिंगमध्ये जातं किंवा त्याच्यामध्ये वळतं, तर जे आहे ते बघितलं तर ओरल गर्भनिरोधक ते त्याच्यामध्ये वळतं. परत धूम्रपान सोडण्यासाठी प्रभावी आंशिक ॲगोनिस्ट काय आहे किंवा कुठलं औषध आहे, तर ते जर बघितलं तर स्पेशली करून हे त्याच्यामध्ये येतं. ओके, वॅरेनिक्लाइन. ओके, हां, नोट डाऊन करून घ्या. परत बेन्झोडायझेपिन अँटोगोनिस्ट काय आहे, तर याचा झेपिन ना, हां, अँटोगोनिस्ट जे आहे ते स्पेशली करून हे फ्लुमाझेनिल ते त्याच्यामध्ये येतं. परत टायकोप्लॅनिन खालील वर्गात मोडतं, तर टायकोप्लॅनिन काय आहे? तर हे जे आहे ते स्पेशली एका विशिष्ट ग्लायकोपेप्टाइस याच्यामध्ये मोडतं, हे त्याचं योग्य उत्तर असेल. ओके, हां, तर नोट डाऊन करून घ्या. आणि परत परत सांगतोय, समजा माझ्याकडून एखादा प्रश्न जर चुकीचा वगैरे असेल तर नक्की मला कमेंट करून द्या प्लीज, कारण का जास्तीचे जास्त सगळे प्रश्न घेत आहे. सो that's why मी सुद्धा कुठंतरी कन्फ्यूज होऊ शकतो, हे थोडं समजून घ्या. परत परत सांगतोय, जरी तुमची कमेंट जरी नसेल तरी मी स्वतः ॲनालिसिस करत असतो प्रत्येक व्हिडिओ. जेवढं तुम्हाला 99.99% तर ॲक्युरेटच आहे सगळे, बट कुठेतरी सांगतोय. ओके, हां, तर नोट डाऊन करून घ्या. परत एक ल्युमिनल ॲम्बो सॉरी ॲमिबो ॲमिबा ना, सॉरी ॲमोबिसाईड, ॲमोबिसाईड ना नाव सांगा. तर याचं जर नाव वगैरे बघितलं तर लक्षात ठेवा, हे त्याच्यामध्ये वळतं, हे त्याचं नाव वगैरे आहे. परत म्युकोर मायोकोसिसवर प्रभावी ॲझोल अँटीफंगल एजंट, तर हा जो आहे तो स्पेशली करून कशामध्ये वळतो किंवा ते अँटीफंगल जे आहे ते हां पॅसाकोनोझोल जो आहे तो आहे त्याच्यावर प्रभावी अँटीफंगल. तर लक्षात ठेवा, अशाच पद्धतीचे प्रश्न पहा. ज्यांना कुणाला हवे असतील PDF contact करा पोरं हो, वेळ फार कमी आहे. या वेळेमध्ये जेवढं जास्त MCQ तुम्हाला वाचणं शक्य होईल तेवढंच वाचा. डिस्क्रिप्टिव्ह वगैरे नका वाचत बसू, वेळ फार जाईल. त्यातून प्रश्न वगैरे कवर होतील बट फार कमी होतील. सो जेवढं जास्त होईल तेवढं कवर करण्याचा प्रयत्न करा. माझ्याकडे टेक्निकल आणि नॉन टेक अशा पद्धतीनं सर्व प्रश्न आहेत, परत परत सांगतोय. सो जेवढं जास्त होईल तेवढं लवकरात लवकर घ्या आणि ते वाचायला सुरुवात करा. ओके, परवडेल अशी फी आहे त्याच्याप्रमाणे आणि सध्या ऑफसुद्धा चालू आहे. ओके, 20% ऑफ आहे ॲक्च्युअल प्राईजपेक्षा. एक वेळा कॉन्टॅक्ट करून द्या. परत निवडक ॲड्रेनोसेप्टर अँटोगोनिस्ट कोणते? तर यातलं जे बघितलं तर हे टॅमोसोलिन सिन हां ते त्याच्यामध्ये येतं. परत मायकोबॅक्टेरियम लेप्रीविरुद्ध लक्षणीय क्रियाशीलतेसह मॅक्रोलाइड अँटीबायोटिक कुठलं? हा टॉप मोस्ट IMP प्रश्न आहे मॅक्रोलाइड अँटीबायोटिकचा. तर हा प्रश्न माझ्या मते ऑलरेडी कवर केला आहे. बट इथं काय दिलं आहे की मायकोबॅक्टेरियम लेप्रीविरुद्ध म्हटलं आहे, हे सुद्धा आहे आणि ते याच्यामध्ये अँटीबायोटिकमध्ये वळतं. तर लक्षात ठेवा, क्लॅरिथ्रोमायसिन जे आहे ते त्याच्यामध्ये वळतं.
परत काय दिले की सायटोटॉक्सिक, सायटोटॉक्सिक कालच सांगितले आणि इम्युनोसप्रेसेंट क्रियाशीलतेसह प्युरिन अँटीमेटाबोलाइट कुठलं? तर हे जे आहे ते बघितलं तर याच्यामध्ये वळणारं ते थायोप्रिन ते येतं. ओके, हां. बॅक्टेरियल ॲमिनोग्लायकोसाइड्स मॉडिफाईंग एन्झाईमसाठी प्रतिरोधक, ओके, ॲमिनोग्लायकोसाइड अँटीबायोटिक कुठलं? बघून घ्या. अशा पद्धतीनं हे प्रश्न असतात, थोडं डीपमध्ये विचारले जातात, बट थोडं डीपमध्ये स्टडी करून जा. ॲमिकॅसिन जे आहे ते त्याच्यामध्ये वेळतं. परत राल्टेग्रावियर काय आहे? तर राल्टेग्रावियर जे आहे ते स्पेशली कशामध्ये मोडतं असा हा प्रश्न आहे म्हटलं तरी चालेल. हा जो आहे तो याच्यामध्ये इंटेग्रेज इनहिबिटरमध्ये मोडतं ना, हां, तेच योग्य आहे. परत पुढं काय दिले की इन्व्हेंटरी कंट्रोलसाठी XYZ वर्गीकरणात औषधे कशावर आधारित वर्गीकृत केली जातात? तर ते स्पेशली करून जे आहे ते उच्च आणि कमी आणि मध्यम इन्व्हेंटरी मूल्यावर आधारित केली जातात. परत चार्जिंग पॉलिसीमध्ये किंमत आयतन संबंधाचे संपूर्ण विश्लेषण करण्यासाठी उपयुक्त साधन वगैरे कुठलं? तर हे जे आहे ते युजफुल असणारं साधन हे याच्यामध्ये ब्रेक इव्हन पॉईंट किंमत निर्धारण ते त्याच्यामध्ये वळतं. ओके, हा नोट डाऊन करून घ्या. परत LH sorry LDH 3 enzyme मुख्यत्वे कोणतं? सोडून द्या हे. परत हां, प्रॅम्टीटाईड, हां, प्रॅमिनटाईड ना औषध जे आहे ते कोणत्या वर्गात मोडतं? हा माझं प्रोनाऊन्सिएशन हार्ड आहे किंवा म्हणजे थोडं वेगळं आहे, फार कमी आहे मी प्रोनाऊन्सिएशनमध्ये, हेही मान्य करतो, बट नोट डाऊन करून घ्या. हां, तर हे जे आहे ते ॲमिलिन ॲनॉग्लो याच्यामध्ये मोडतं. परत ट्रॅकोमा कोणत्या सूक्ष्मजीवामुळे होतं हे आपण पाहिलं, डोळ्याचा संसर्ग वगैरे आहे, त्याच्यासाठी युजफुल औषध कुठलं? ज्यांनी पाहिले कमेंट करून द्या. हां, हे जे आहे ते स्पेशली करून कोणत्या हे क्लॅमिडिया ट्रॅकोमॅटिस याच्यामुळं होतं. परत वन स्टेप ड्राय केमिस्ट्री पद्धत वापरून काय मोजता येतं? तर ते स्पेशली जर बघितलं तर हे शरीरातील औषधांची एकाग्रता मोजतात. परत प्रथम ड्रग इन्फॉर्मेशन सेंटर कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलं? तर हे जे आहे ते कुठं स्थापन करण्यात आलं? युनिव्हर्सिटी ऑफ केंटकी या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं हे पहिलं ड्रग इन्फॉर्मेशन सेंटर आहे. ओके, परत अँटी CCP कोणत्या रोगांसाठी बायोलॉजिकल मार्कर आहे? तर अँटी CCP जे आहे ते बायोलॉजिकल मार्कर कशाला म्हणतात किंवा हे कशाचं आहे? तर रुमॅटॉइड आर्थोएटिस. ओके, आर्थायटिस. हां, परत थर्मालॅबाईल पावडरच्या स्टेरिलायझेशनसाठी कुठली पद्धत वापरतात? तर त्याच्यासाठी युजफुल असलेली पद्धत वायुवीय स्टेरिलायझेशन हे यूज करतात. हां, त्यानंतर ग्लुकोजचं सोडून द्या. बेसिक मेटाबॉलिक रेटशी संबंधित हार्मोन कुठला? तर याच्याशी संबंधित असलेला जो काही हार्मोन वगैरे आहे 52, एक मिनटं, हां, चालेल, हे रिपीटेड झाले होते ना. हां, चला बघा पुढं बघा. हां, 52 चालू आहे ना. हां, यातलं जर बघितलं तर थायरॉक्सिन हे मेटाबॉलिक रेटशी संबंधित हार्मोन आहे. परत लिम्फ द्रव्य कसा असतो? तर तो जो आहे तो स्पेशली करून पारदर्शक ते पांढरं द्रव्य असतं. परत एंडोसायटोसिस, परत एक्सोसायटोसिस आणि त्यानंतर ट्रान्ससायटोसिस याचं कशाचं उदाहरण आहे? याचे उदाहरण आहेत. तर हे स्पेशली कशामध्ये, हे कशाचे उदाहरण? सक्रिय वाहतूक, ॲक्टिव्ह ट्रान्सपोर्टचे आहेत. ओके. परत ग्राम नकारात्मक जीवाणूमध्ये एंडोटॉक्सिनची उपस्थिती कशामुळे होते? तर याच्यामध्ये जर उपस्थिती बघितली तर हे स्पेशली करून याच्यामुळं ते असतं. परत खालीलपैकी कोणाला दस्त होण्याचे कारणे मानले जात नाही? तर असा एक पद्धतीनं कशामध्ये, याच्यामध्ये दस्त होत नाही, त्याचं कारण मानलं जात नाही. हां, हे सोडून द्या, स्किप करा. परत काय दिले की कोल्टेरॉल जे आहे ते काय आहे? तर कोल्टेरॉल जर बघितलं तर ते कशामध्ये मोडतं? तर हे जे आहे ते सेलेक्टिव्ह बीटा B1 agonist हे त्याच्यामध्ये वळतं. परत काय दिले की ॲड्रेनर्जिक ॲगोनिस्टमध्ये ॲमिनो नायट्रोजनवरील सबस्टिट्यूशन हायड्रोजनपासून मिथाईल ते आयसोप्रिलपर्यंत वाढल्यास काय होतं? तर ते स्पेशली माझ्या मते हा खूप हार्ड झाला, सोडून द्या हे. हो, तेवढं हार्ड नाही तुम्हाला. हां, हायपोनिक्टिकसाठी वापरल्या जाणाऱ्या इमिडायझोपायरिडिन डेरिव्हेटिव्हचं उदाहरण. ओके, तर हे जे आहे ते स्पेशली करून कुठलं आहे? तर हे जे आहे झोल्पिडेम त्याच्यामध्ये येतं. परत मोपेरिडिन औषध खालील रुग्णांना दिली जाऊ नये, म्हणजे समजा एक पद्धतीनं ऑलरेडी ते रिसीव करत असतील त्या पद्धतीची औषधं, तर ते मेपेरिडिन देता येत नाही, ते देणं हानिकारक त्यांना ठरू शकतं. तर स्पेशली करून जे काही व्यक्ती MAO inhibitor असतात, तर त्यांना ते देणं चुकीचं आहे. हां, परत खालीलपैकी कोणता अल्फा ग्लुकोसाइड इनहिबिटर्स हायपोग्लायसेमेटिक एजंट म्हणून वापरला जातो? तर याच्यामध्ये जो काही वळतो तो कुठला? हे दोघंही आहेत, मिग्लिटॉल आणि अकरबोज आणि ओग्लिबोज त्याच्यामध्ये येतं. परत हॅमेट सबस्टिट्यूट कॉन्स्टंट हा प्रश्न सोडून द्या. परत काय दिले की खालीलपैकी कोणता प्रॉलिडॉक्सिमचा प्रोड्रग आहे? तर याचा जो काही प्रोड्रग आहे ना, तर त्याच्यामध्ये हा येईल प्रो टू पाम. ओके, हां. परत IUPAC name of केक्टिन, केटामाइन ना, केटामाइनचं IUPACचं नाव काय आहे याचं कमेंट करून द्या, तुमच्यासाठी सोडतोय हा प्रश्न. हां, परत पुढं काय दिले की बेझिलपासून फेनिटाईनचं संश्लेषण कोणत्या पद्धतीनं होतं? तर बेझिलपासून फेनिटाईनचं जे जे काही संश्लेषण आहे ती पद्धत वगैरे कुठली आहे? तर ती पद्धत आहे बेझिलिक ॲसिड याच्यामध्ये वळतं.
परत अँटीकॉन्व्हल्संट म्हणून वापरलं जाणाऱ्या इम्युनोस्टॅब्लिन डेरिव्हेटिव्हचं उदाहरण, तर ते मोडतं कशामध्ये किंवा ते उदाहरण काय आहे? हे आहे कार्बामाझेपिन. परत याच्यामध्ये काय दिले? ICH मार्गदर्शनानुसार दीर्घकालीन स्थिरता अभ्यास कोणत्या तापमानावर केला जातो? तर हे एक त्याच्यामध्ये येतं. हां, हे नोट डाऊन करून घ्या. 2.0, सॉरी, 2 ते 8 अंश सेल्सिअस. परत प्रश्न फार मोठे आहेत. बाकी यातलं HLB मूल्य वगैरे, खालीलपैकी सर्वाधिक HLB मूल्य, तर याच्यामध्ये वळणारं कुठलं? हे येईल ना सोडियम लॉरिक सल्फेट. हां, बाकी काही डाऊट असतील कमेंट करून द्या, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे, 100 वा याचं जे आहे ते कर्नल RN Chopra जे होते ते औषध समितीचे अध्यक्ष वगैरे होते. बाकी आशा करतो व्हिडिओ आवडला असेल, कुठं ना कुठं तुम्हाला हे सुद्धा परीक्षेला उपयोगी पडतील या अर्थाने हे बनवण्यात आलेले आहेत. काही डाऊट असतील कमेंट करून द्या आणि परत परत सांगतोय, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि स्टडी मटेरियलसाठी कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर खालीसुद्धा आहे, व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितला आहे. बाकी व्हिडिओ पुढच्या भागामध्ये. धन्यवाद सगळ्यांना.